कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
ॲनिमल चित्रपटातील बॉबी देओलचा जमाल कडू गाण्याने सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. या गाण्यातील दारूचा ग्लास डोक्यावर ठेवून नाचण्याची त्यांची हुक स्टेप खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. अनेकांनी बॉबी देओलसारखा डोक्यावर ग्लास ठेवून जमाल कडू गाण्यावर रील्स बनवल्या, त्याही खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या. आता एका आजीने आजींना देखील या ट्रेंडची भुरळ पडली आहे. आजीने भर रेस्टॉरंटमध्ये डोक्यावर बिअरची बाटली ठेवून जमाल कडू गाण्यावर बॉबी देओलची हुक स्टेप करून दाखवली. ती स्टेप पाहिल्यानंतर अनेकांनी आजी रॉक बॉबी देओल शॉक अशा मजेशीर कमेंट्स केल्या आहेत. आजीचा हा रॉकिंग डान्स बॉबी देओलला देखील टक्कर देणारा होता. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल झाला आहे. भर रेस्टॉरंटमध्ये आजी अगदी बिनधास्तपणे नाचताना दिसत आहे. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एका क्लासी रेस्टॉरंटमध्ये साडी नेसलेली एक आजी डोक्यावर चक्क बिअरची बाटली ठेवून एका गाण्यावर दिलखुलासा नाचताना दिसत आहे. इतकंच नाही तर मोठमोठ्याने शिट्ट्या वाजवीत नाचू नाचू लागतात. संपूर्ण व्हिडिओत आजीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येतोय. येथील यावेळी तेथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाची नजर फक्त आजीवर खिळलेली आहे. यावेळी एक तरुण देखील आजींना नाचताना साथ देताना दिसत आहे. आजींनी केलेल्या भन्नाट डान्स पाहिल्यानंतर तुमच्या देखील चेहऱ्यावर आपसुकच हसू हसू असेल. आजीचा हा rocking dance video at Shabdi twenty one नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ शेअर करताना अकाउंट युजर्सने गमतीने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की आई आजी विथ किंगफिशर. अनेकांनी या व्हिडिओवर खूपच भारी कमेंट्स केले आहेत. एका युजर्सने लिहिलं आहे आजी रॉक बॉबी देओल शॉक, तर दुसऱ्या युजर्सने लिहिलं आहे आजीचा एनर्जीला तोड नाही, तर तिसऱ्या युजर्सने लिहिलं आहे अशा सासूबाई मला भेटल्या पाहिजेत. आणखीन एका युजर्सने लिहिलं आहे की ऑलिम्पिकमध्ये असा कोणता गेम असता तर आजी चॅम्पियन असत्या. आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.
ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.